नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चमचमीत वांग्याची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी गॅसवर एक पातेल ठेवलेलं आहे. आता दोन vangi अशा प्रकारे चिरून घेतलेली आहेत. आता फोडणी टाकायला घेऊ. एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आलं, लसूण आणि खोबऱ्याचे वाटण घालून घ्यायचं आहे. त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्यामुळे आपलं वाटण चांगलं शिजलं जातं. टोपण लावून एक दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. बघा, आपल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता याला थोडं हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये चिरलेली vangi घालून घ्यायची आहेत. vangi पलटी करून टाकायची आहेत. थोड्या वेळाने vangi परत पलटी करून घ्यायची आहेत. बघा, vangi पलटी करून झालेली आहेत. आता यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे व त्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. वांगं आपलं शिजलेलं आहे. आता अर्धी वाटी शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकून घ्यायचं आहे. बघा, आपल्या वांग्याचा चमचमीत रस्सा तयार आहे.